नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आत्ता वाजलेत रात्रीचे 10 आणि बहीण आणि आई गावी गेल्या होत्या, तर त्यांना फणस घेऊन आल्यात. तर तो फणस आहे ना आपोआप ओपन झाला आहे, त्याच्यामुळे एक साईडला थोडासा ओपन झाला आहे. त्याच्यामुळे म्हटलं चला रात्रभर काय ठेवणार, तर मग मिस्टर बोलले त्याचे गरे काढून घे, तर म्हणून मग आता मी गरे काढायला घेते फणसाचे.
दाखवते तुम्हाला मी मागच्या कॅमेऱ्याने. बघा, हा एक फणस आहे आणि हा एक आहे. हा बघा, हा आपोआप उघडला आहे. असं दाबला तर असं वाटत नाही आहे पिकला आहे म्हणून. आता बघितलं तर हा डायरेक्ट असा ओपन झाला आहे. हाताला मस्त तेल लावून घेते, हाताला आणि सुरीला पण तेल लावते आणि हाताला पण. मस्त असं तेल लावलं.
फणसाचे गरे खाल्ल्यानंतर दोन गोष्टी कायम लक्षात ठेवायच्या. एक म्हणजे गऱ्यावर केव्हाही पाणी प्यायचं नाही. काही जणं म्हणतात की बरका फणस असेल तर त्याच्यावर पाणी प्यायला तर चालेल, पण सहसा कोणताही असू दे, बरका असो किंवा कापा असो, पाणी प्यायचं नाही, नाहीतर मग पोट दुखू शकतं. दुसरी गोष्ट ही करायची की आपण जेव्हा गरे खातो त्यानंतर लगेच थोडा ओवा घ्यायचा आणि तो खायचा, मग आपल्याला फणसाचे गरे बाधत नाहीत.
हा बरका आहे, त्याच्यामुळे त्याचे गरे हे असे. आणि आता पाऊस पडला ना, त्याच्यामुळे हे बघा आटला ना मोड आले.
वाव, फारच गोड गरा आहे. आणि शेवटी घरचा फणस तो घरचा फणस, त्याची चव बाहेरच्या गऱ्यांना फणसाला येणार नाही.
हा ॲक्च्युली गावाला ना आम्ही असंच फोडायचो आहे बघा, त्याला सुरीची पण गरज नाही लागत. अशी डायरेक्ट कोय बाजूला करायची आणि याचे हे गरे असे काढून घ्यायचे. मस्त गरा मोठा आहे, हा केवढा मोठा गरा आहे. सॉलिड गरा मोठा आहे.
मला आवडणाऱ्या फळांमध्ये फणस हा एक प्रचंड आवडणारं फळ आहे. पण मी कधीही आपल्या जे रस्त्यावर हातगाडीवर जे फणस मिळतात, गरे मिळतात, ते मी केव्हाही घेत नाही. मला नाही आवडत ते असे घेऊन खायला. हां, पण मे महिन्यामध्ये आपल्या कोकणामध्ये जेव्हा फणस येतात तेव्हा मी आवर्जून फणस खाते. माझा आवाज थोडासा वेगळा येत असेल, कारण बरं नाही आहे मला, ताप, सर्दी, खोकला, त्याच्यामुळे आवाज बसला आहे, त्यामुळे आवाज थोडा वेगळा येतो आहे, म्हणून मी ब्लॉग पण टाकत नाही आहे सध्या आपल्या चॅनलवर.
असं ओपन केलं की लगेच निघतात गरे. तर हे बघा, एवढे गरे निघालेत, भरपूर आहेत, खूप गरे आहेत. गरे काढता काढता मी 7-8 खाल्ले, मिस्टरांनी 4-5 खाल्ले आणि आता एवढे गरे आहेत.
मला तर फणस कापा असो किंवा बरका असो दोन्ही आवडतो. तुम्हाला कोणता आवडतो नक्की कमेंट्स करून सांगा.